अकोला जिल्ह्यात काल रात्री पुन्हा अवकाळी पावसासह गारपीट झाली आहे. तर अकोला जिल्ह्यातल्या अकोट तालुक्यात काही गावांना गारपिटीसह पावसाचा फटका बसला आहे. तर धामणगाव आणि पणज शेतशिवारात केळी पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. तर आधीच अवकाळी पावसामुळे संकटात सापडलेला केळी उत्पादक शेतकरी काल झालेल्या अवकाळीमुळे आसमानी संकटाला समोर गेला आहे. तर अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. तर या गारपिटीमुळे तोडणीवर आलेल्या केळी पिकाला जबर मार बसला आहे. तर पावसासह वाऱ्यामुळे केळीचं झाड जमिनीवर कोसळलं आहे. तर काही भागात केळी पिकं भुईसपाट झाली असून या भागात गेल्या काही दिवसात अवकाळीचा तिसऱ्यांदा केळी पिकाला तडाखा बसला आहे. दरम्यान संबंधित शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शासनाने भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
आम्ही पणज येथील शेतकरी असून आमचे शेत धामणगाव शिवारामध्ये आहे. काल सोमवार दिनांक 20 तारीख संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान वादळी वारा व गारपीट यामुळे आमच्या शेतीबागेचे पूर्णतः नुकसान झालेले आहे. या भागात सतत गारपीट होत आहे, तरी शासनाने ताबडतोब पंचनामा करून आम्हाला त्वरित मदत द्यावी ही शासनाला कळकळीची विनंती आहे. आम्ही लाखो रुपये लावून हे पीक उभं केलेलं आहे आणि आता आमचं हे गारपिटीमुळे नुकसान झालेलं आहे, तरी शासनाने ताबडतोब पंचनामा करून आम्हाला मदत द्यावी.
Loknayak news.